शेतकरी मित्रांनो, एस एस पी म्हणजे सिंगल सुपर फॉस्फेट हे झाडामध्ये काय काम करते तुम्हाला माहिती आहे का? तर चला मित्रांनो, आज आपण जाणून घेऊया. मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला फॉस्फरस, सल्फर व कॅल्शियम हे तीन महत्त्वपूर्ण घटक पाहायला मिळतात. मित्रांनो, एस एस पी हे झाडामध्ये मुख्यतः काय काम करते आपण जाणून घेऊया. मित्रांनो, हे मुळाची वाढ मजबूत करते व मुळे खोलवर जातात, फुले जास्त लागतात आणि गळ कमी होते. फळाचा आकार, वजन आणि दर्जा सुधारण्याचे हे काम करत असते. पिकाची सुरुवातीची वाढ ही जलद करते व रोप लवकर स्थिर होते. व मित्रांनो, यामधील सल्फरमुळे पिकाचा रंग आणि चमक सुधारण्यास ही मदत करत असते. मित्रांनो, हे कांदा, ऊस, कापूस, सोयाबीन, हरभरा, तूर व भाजीपाला पिके याच्यामध्ये याचा उपयोग जास्त प्रमाणात केला जातो. मित्रांनो, एस एस पी हे खत कधी वापरावे? तर मित्रांनो, याचा वापर हा पेरणीच्या वेळी आपण करू शकतो व लागवडीच्या शेवटच्या मशागतीमध्ये आपण याचा वापर करू शकतो. मित्रांनो, याचे प्रमाण हे एकरी शंभर ते एकशे पंचवीस किलो आपल्याला याचा वापर करायचा आहे. नमस्कार मित्रांनो, अशीच माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, फॉलो नक्कीच करा. धन्यवाद.